आज सर्वत्र बालदिन साजरा केला जात आहे. बालदिन हा केवळ एक उत्सव नसून मुलांच्या स्वप्नांना प्रोत्साहन देणे, त्यांचं बालपण जपणे आणि त्यांना स्वातंत्र्य व कल्पनाशक्तीनं वाढवण्यास मदत करण्याची आठवण करून देतो. मात्र सध्या समोर आलेला व्हिडिओ पाहून तुम्हीही म्हणाल, देवा असं बालपण कुणाच्याच वाट्याला नको. माणसाला घडवण्यात, बिघडवण्यात, संकटावर मात करण्यास परिस्थिती शिकवते. म्हणूनच गरिबी वाईट नसते, खरं तर हीच गरिबी आपल्याला लढायला शिकवते असं म्हटलं जातं. सध्या अशाच एका चिमुकल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय, जो पाहून नेटकरीही भावूक झाले आहेत. निरागस बालपण चिरडलेलं पाहून तुमच्याही काळजाचं पाणी होईल. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, एका मोलमजुरी करणाऱ्या आईनं आपल्या निष्पाप लहान मुलांना उसामध्ये ठेवलंय. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून पाहणाऱ्यांचे डोळे पाणावले आहेत. आईच्या या कृतीमागे क्रूरता नसून असहाय्यता आणि गरिबीचा आक्रोश आहे. परिस्थितीनुसार आलेली गरिबी आणि याच गरिबीमुळे पोटाची खळगी भरण्यासाठी मजुरी करणाऱ्या महिलेचं आणि तिच्या लेकरांचं भयान वास्तव पाहायला मिळतंय. सध्या हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ भन्नाट न्यूज नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. यावेळी कॅप्शनमध्ये यांच्यापेक्षा वाईट दिवस आहेत का तुमचे असं लिहिलंय. यावर आता नेटकरीही वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. एकानं म्हटलंय, गोड उसाची कडू कहाणी, परिस्थितीवर मात करून दाखवणारा संघर्ष. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना एक विनंती, वर्षभरातील जुने कपडे व स्वेटर टाकून न देता अशा गरजू मुलांना देण्यासाठी जपून ठेवत जा. आपल्या शेतात राबणाऱ्या लोकांना, अर्ध्या पोटी राहणाऱ्यांना पोटभर जेवण्याची माणुसकी दाखवा. अशा अनेक प्रतिक्रिया लोक देत आहेत.